तर शिंदेंनी पुण्यातील कार्यक्रमात जय गुजरातची घोषणा दिल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी त्यावर एकनाथ शिंदेंची बाजू सावरण्याचा प्रयत्न केलाय. जय गुजरातची घोषणा दिल्यानंतर शिंदेंचं मराठी भाषेवरील प्रेम कमी होत नसल्याचं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. तसंच शरद पवारांनी एका कार्यक्रमात जय कर्नाटकची घोषणा दिली होती, त्याची आठवण मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी करून दिली आहे.
आदर से झुक जाता है. धन्यवाद.
गुजराती समाजाच्या कार्यक्रमात गेल्यानंतर जय गुजरात म्हटलं म्हणजे आता एकनाथ शिंदेचं गुजरातवर प्रेम ठरलं आणि मराठीचं प्रेम कमी झालं आणि महाराष्ट्रावरचं प्रेम कमी झालं. इतका संकुचित विचार मराठी माणसाला शोभत नाही. मराठी माणूस हा वैश्विक आहे. याच मराठी माणसाने अटकेपार झेंडा नेलाय. याच मराठी माणसाने संपूर्ण भारताला स्वतंत्र केलेलं आहे. संपूर्ण भारतातली मोगली सत्ता घालवण्याचं आणि दिल्लीवर भगवा झेंडा लावण्याचं काम या मराठी माणसाने केलं आहे. चिकोडीला छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन करताना माननीय sharad pawar साहेब हे जय महाराष्ट्र आणि जय कर्नाटक म्हणाले होते.
जय.
याचा अर्थ काय, त्यांचा कर्नाटकावर जास्त प्रेम आहे आणि महाराष्ट्रावर प्रेम नाही असं ठरवायचं का? आपण ज्यांच्या कार्यक्रमांमध्ये जातो त्यावेळी त्या संदर्भात आपण बोलत असतो.